हाय एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. हा व्लॉग आहे कालचा, म्हणजे संडेचा. संडे म्हटल्यावर सगळेजण उशिराच उठतात. आमच्याकडे पण संडे म्हटलं की उशिराच उठतात. त्यामुळे मी तर लवकर उठते, कारण का 9 वाजता पाणी येतं, त्यामुळे पाणी वगैरे भरायचं असतं. त्यामुळे मी लवकरच उठते, 9 वाजता, 9 वाजेच्या आधीच उठते. आणि मग पाणी वगैरे भरून झाल्यानंतर मी जेवणाची वगैरे तयारी करायला घेतली. सगळं नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग, कारण का जेवण उरकून आम्हाला जायचं होतं बाहेर संध्याकाळी, त्यामुळे पटापट जेवण उरकून घ्यायचं होतं, कारण मग सगळं कामं आवरली तर मला साडी वगैरे घालायची होती, तयारी करायची होती.
मस्त आवरून झालेलं आहे.
इथे माझा सगळा ओटा वगैरे आवरून झाला, जेवण वगैरे झाला आणि कबीर अशा प्रकारे मस्त तयार झालेला आणि मस्त शायनिंग मारत होता, कारण त्याला पण जायची खुशी होती.
तर मी अशी मस्तपैकी तयार झालेली आहे.
आणि
ॲक्च्युली सकाळची सगळी कामं आटपली आणि आता आम्ही चाललो एका लग्नाला. तर मी अशा प्रकारे तयार झाली आहे. नक्की सांगा कमेंट करून कशी दिसते.
आमची फॅमिली आम्ही गेलेलो, म्हणजे मी, माझे मिस्टर, माझा मुलगा कबीर, माझी जाऊ होती, त्यांची मुलगी आणि त्यांचे मिस्टर होती, असे आम्ही निघालेलो. आणि ॲक्च्युली आम्हाला निघायचं होतं 4 वाजता, पण निघता निघता 4:30 झाले आणि पोहोचे पोहोचेपर्यंत 6:15 झाले. 5:15चं लग्न होतं, पण ट्रॅफिक एवढी होती त्यामुळे आम्हाला पोहोचायला भेटलंच नाही, उशीरच झाला, लग्न लागून गेलेलं. मग काय नाही, शेवटी पोचलो हॉलमध्ये. मी मस्त स्टार्टर एन्जॉय करत होतो आणि लॉनमध्ये असल्यामुळे खूप मोकळं मोकळं वाटत होतं, गरम होत होतं, लाईट्स खूप होते ना म्हणून, आणि बरं वाटत होतं. पण ही जी ब्ल्यू साडीवाली आहे ना, ती माझी जाऊ आहे आणि ही त्यांची मुलगी आहे. इथे आम्ही फोटो सेशन पण चाललेलं आहे, बरोबर व्हिडिओ पण चाललेले, व्लॉगिंग पण चाललेलं, सगळं एकसाथच चाललेलं. मी कबीरला घ्यायला सांगत होती व्हिडिओ. ती आमची मजा मस्ती चाललेली सगळी. ही पण माझी भाची आणि ही मोठी जाऊ आहे, चुलत जाऊ आहे, त्यांचा मुलगा.
ही मेन आहे आपली.
ही चुलत दिरांची मुलगी स्वानंदी कबीरबरोबर खूप, म्हणजे तिची गट्टी चांगलीच जमते. जेव्हा गावी जातो तेव्हा पण ती असते, त्यामुळे कबीरची मस्त गट्टी जमते. कबीर पण इथे नुसतं सुकीपुरी खात होता, कारण तो पाणीपुरी काही खात नाही, त्यामुळे सुकीपुरी एन्जॉय करत होता. आणि मग आम्ही मस्त एन्जॉय करत होतो पाणीपुरीचा स्टॉलवर, मस्त एन्जॉय करत बसलेलो.
हा नाही, तो दुसरा बिचारा गेलाय ना म्हणून तो थांबला.
<laughs>
ते तुम्हाला सांगायलाच विसरली की लग्न कोणाचं होतं. ॲक्च्युली आम्ही गावी जे एक आत्या आहेत, मिस्टरांच्या आत्या आहेत, सख्या नाही आहेत पण सख्याहून जास्त आहे. म्हणजे आम्ही गावी गेलो की त्या असल्यामुळे आम्हाला कशाचीही कमतरता भासत नाही. तर त्यांच्या नातीचं लग्न होतं आणि त्यांनी आवर्जून बोलवलेलं, आम्हाला इन्व्हिटेशन होतं, त्यामुळे आम्ही पूर्ण फॅमिली गेलेलो. आता इथे मी माझा व्लॉग एंड करते. तुम्हाला माझा व्लॉग कसा वाटला, तुम्हीसुद्धा एन्जॉय केलं का नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, जेणेकरून माझं चॅनल ग्रो होईल. सो प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक कमेंट शेअर नक्की करा. चला बाय, पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय अँड टेक केअर.